विद्यार्थी मित्र हो, Shikuanande या तुमच्या आवडत्या चॅनेलसोबत आज आपण आपल्या इयत्ता नववीच्या पाठ्यपुस्तक मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक अठरा हसरे दुःख या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. स्वाध्यायामधील प्रश्न एक आहे, आकृतीत दिलेल्या प्रसंगाबाबत माहिती लिहून आकृतीबंध पूर्ण करा. आता इथं आकृतीमधला प्रसंग असा दिलेला आहे. या कृतीमध्ये लिली हार्लेच्या गायनाचा प्रेक्षागृहावर होणारा परिणाम. आता पहिला परिणाम आहे, साऱ्या प्रेक्षागृहाची नजर तिच्यावर खिळून राहिली. सारे श्रोते जीवाचा कान करून ऐकू लागले. साऱ्या श्रोत्यांचे भान हरपून गेले. अशा पद्धतीनं आपण हे परिणाम लिहायचे आहेत. याच्यामध्ये दुसरी कृती आहे प्रेक्षागृहातील विपरीत घटना. पहा, लिलीचा आवाज एकदम चिरकला आणि तो काही केल्या कंठातून फुटेना. स्वर आतल्या आत विरून जाऊ लागले. स्वरांनी वाद्यवृंदाची साथ सोडून दिली. बसके स्वर कंठातून बाहेर येईनात. अशा पद्धतीनं आपण हे प्रे या प्रेक्षागृहातील विपरीत घटना लिहायच्या आहेत. आता प्रश्न दुसरा आहे की खाली दिलेल्या घटनांचा परिणाम लिहा. पहिली घटना आहे, चार्लीने जॅक जोन्स म्हणायला सुरुवात केली. त्याचा परिणाम काय झाला तर वाद्यवृंदही त्याला साथ देऊ लागला. दुसरी घटना आहे, प्रेक्षागृहात वाद्यवृंदाचे स्वर घुमू लागले. परिणाम, सारे थिएटर त्या स्वरांनी भरून गेले. तिसरं तिसरी घटना आहे, प्रेक्षागृहातील आरोळ्या स्टेज मॅनेजरनं ऐकल्या. त्याचा परिणाम, स्टेज मॅनेजर धावत पळत आला आणि विंगेत चार्लीच्या शेजारी उभा राहिला. गोंधळून तो लिली हार्लेकडे बघू लागला. प्रश्न तिसरा आहे, अ आहे त्याच्यामध्ये कंसातील वाक्प्रचारांचा खाली दिलेल्या वाक्यांत उपयोग करा. आता इथे वाक्प्रचार कोणते दिलेले आहेत पहा. अवहेलना करणे, चेहरा पांढरा फटफटीत पडणे, पदार्पण करणे आणि स्तिमित होणे. यातलं पहिलं वाक्य आहे, आंब्याच्या झाडाचे मालक समोरून येताना दिसताच कैऱ्या पाडणाऱ्या मुलांच्या चेहऱ्यावर भीती पसरली. आता याच्यामध्ये आपल्याला चेहऱ्यावर भीती पसरणे याचाच अर्थ चेहरा पांढरा फटफटीत पडणे हा वाक्प्रचार या वाक्यामध्ये आपल्याला बसवता येईल. मग आपल्याला हे वाक्य कसं लिहिता येईल तर आंब्याच्या झाडाचे मालक समोरून येताना दिसताच कैऱ्या पाडणाऱ्या मुलांचा चेहरा पांढरा फटफटीत पडला. आता दुसरं वाक्य आहे, शालेय स्नेहसंमेलनात प्राचीने स्टेजवर पहिले पाऊल टाकले. आता इथं पहिलं पाऊल टाकणे या अर्थाचा वाक्प्रचार पदार्पण करणे असा आलेला आहे. मग आपण इथे हे वाक्य कसं लिहिता येईल तर शालेय स्नेहसंमेलनात प्राचीने स्टेजवर पहिल्यांदा पदार्पण केले. आता तिसरं वाक्य आहे, दिव्यांग मुलांची प्रदर्शनातील चित्रे पाहून प्रमुख पाहुणे थक्क झाले. आता थक्क होणे या अर्थाचा स्तिमित होणे हा वाक्प्रचार इथे आपल्याला दिलेला आहे, तो आपण या वाक्यात उपयोग करायचा आहे त्या वाक्प्रचाराचा.
पहा, दिव्यांग मुलांची प्रदर्शनातील चित्रे पाहून प्रमुख पाहुणे स्तिमित झाले. आता चौथं वाक्य आहे, गुणवान माणसांचा अनादर करू नये. आता अनादर करणे म्हणजे अवहेलना करणे. आता हा वाक्प्रचार आपण या वाक्यामध्ये या प्रकारे उपयोगात आणू शकतो. गुणवान माणसांची अवहेलना करू नये. अशा पद्धतीने आपण दिलेले वाक्प्रचार वाक्यात त्याचा उपयोग केलेला आहे. आता प्रश्न तिसऱ्यामधील आकृती आहे की खालील वाक्यांतील अधोरेखित शब्दांचे लिंग बदलून वाक्ये पुन्हा लिहा. आता पहिलं वाक्य आहे, तिच्यावर आलेला वाईट प्रसंग या चिमुकल्याने सावरला. आता अधोरेखित केलेला शब्द आहे चिमुकल्याने, अर्थात त्याचा विरुद्धलिंगी शब्द जो आहे तो चिमुकली असा होईल. आणि मग आपल्याला हे वाक्य या प्रकारे लिहिता येईल, तिच्यावर आलेला वाईट प्रसंग या चिमुकलीने सावरला. आता दुसरं वाक्य आहे, तिच्या गोड गळ्याने कधीही दगा दिला नाही. इथे अधोरेखित केलेला शब्द आहे तिच्या, आणि तिच्या या शब्दाचं विरुद्धलिंगी शब्द त्याचा असं होईल. आणि मग हे वाक्य आपल्याला या प्रकारे लिहिता येईल, त्याच्या गोड गळ्याने कधीही दगा दिला नाही. आता तिसरं वाक्य आहे, नर्तकीचे नृत्य प्रेक्षणीय होते. इथे नर्तकीचे हा शब्द अधोरेखित केलेला आहे आणि त्याचा विरुद्धलिंगी शब्द आहे नर्तक. आणि मग आपल्याला हे वाक्य या प्रकारे लिहिता येईल, नर्तकाचे नृत्य प्रेक्षणीय होते. चौथं वाक्य आहे, सवाई गंधर्व गंधर्व महोत्सव प्रसिद्ध गायकाच्या गायनाने रंगला. इथे गायकाच्या हा शब्द अधोरेखित केलेला आहे, त्याचा विरुद्धलिंगी शब्द गायिका असा येईल. हे वाक्य या प्रकारे आपल्याला लिहिता येईल, सवाई गंधर्व महोत्सव प्रसिद्ध गायिकेच्या गायनाने रंगला. अशा पद्धतीनं आपण ह्या कृती पूर्ण केलेल्या आहेत. आता आपण स्वमताची कृती अभ्यासूया. आता या स्वमताची ही प्रश्न प्रश्न चौथा हा स्वमताचा आहे आणि ह्या स्वमतामध्ये पहिली कृती आपल्याला दिलेला आहे, पहिला प्रश्न दिलेला आहे की चार्लीच्या तुम्हाला जाणवलेल्या गुणांचे वर्णन तुमच्या शब्दांत करा. आता याचं उत्तर लिहित असताना आपण सुरुवातीला प्रस्तावना करायची आहे. पहा, हसरे दुःख या व्यक्तिचित्रणात्मक पाठात लेखक भा द खेर यांनी चार्ली चॅपलिनच्या बालपणीच्या आठवणीतून त्याच्या व्यक्तिमत्वावर प्रकाश टाकला आहे. आता आपल्याला मुख्य उत्तर लिहायचं आहे. चार्ली हा उपजत कलावंत होता. त्याच्या अपघाताने रंगमंचावर झालेल्या झालेल्या पदार्पणातून आपल्याला त्याच्यातील अलौकिक कलाकाराचे दर्शन घडते. त्या दिवशी त्याची आई लिली गात असताना तो विंगेत उभा राहून एकाग्रतेने गाणे ऐकत होता. लहानपणापासूनच आईची गाणी तो ऐकत आला आहे. आई गात असताना मनातल्या मनात तो गाणे गुणगुणत असायचा. आईची गाणी त्याला पाठ होती. एकाग्रतेने ऐकणे व लक्षात ठेवणे ही कला त्याला अवगत झाली होती. रंगमंचावरून अचानकपणे जेव्हा गाण्याची वेळ चार्लीवर आली तेव्हा कोणत्याही दडपणाशिवाय आत्मविश्वासाने तो गाऊ शकला, ते केवळ त्याच्या गाण्यावरील प्रेमामुळे. त्यासाठी त्याला कोणतीही वेगळी तयारी करावी लागली नाही. जे गायले तेही रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणारे होते. गाण्यावरील नितांत प्रेमाशिवाय हे शक्य नाही.
रंगमंचावर तो जे गायला ते श्रोत्यांना भावले. त्यामुळे श्रोत्यांनी त्याला टाळ्यां टाळ्यांची दाद दिली, पैशांची त्याच्यावर उधळण केली. अतिशय निरागसतेने ते पैसे त्याने गोळाही केले. हा प्रसंग त्याच्या निष्पाप स्वभावाचे दर्शन घडवितो. जसा तो उत्तम गायला तसेच त्याचे त्याने नृत्यही केले, नकलाही करून दाखवल्या. प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यासाठी कलावंता कलावंताकडे जे जे गुण असावे लागतात ते चार्लीकडे लहानपणापासूनच होते. पदार्पणात पदार्पणातच त्याने हे सिद्ध करून दाखवले. आता स्वमताची दुसरी कृती आहे, स्टेज मॅनेजरच्या जागी तुम्ही आहात अशी कल्पना करून त्या प्रसंगात तुम्ही कसे वागाल ते सविस्तर लिहा. याचं उत्तर आहे, हसरे दुःख या व्यक्तिचित्रणात्मक पाठात लेखक भा द खेर यांनी चार्लीच्या आईच्या बाबतीत घडलेला प्रसंग व त्यावेळी स्टेज मॅनेजरने दाखवलेले प्रसंगावधान याचे वर्णन केले आहे. या प्रसंगात मी स्टेज मॅनेजरच्या जागी असतो तर मीही अचानकपणे घडलेल्या या प्रसंगात सर्वप्रथम चार्लीच्या आईला धीर दिला असता. आम्ही या प्रसंगात तुमच्या सोबत आहोत असा विश्वास दिला असता. थिएटरमधील प्रेक्षकांच्या रोषाला थांबविण्यासाठी घडलेल्या प्रसंगाची कल्पना दिली असती. श्रोते ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात याची मला जाणीव आहे. अशा वेळेला तात्काळ करता येणाऱ्या पर्यायांचा विचार केला असता. स्टेज मॅनेजरने जसे चार्लीला गाणे गाण्यासाठी सांगितले तसेच मीही सांगितले असते. चार्ली गातो याची जाणीव स्टेज मॅनेजरला गातो याची जाणीव स्टेज मॅनेजरला होती. त्याचा निर्णय नंतर योग्य होता हे लक्षात येते. प्रेक्षक व कलाकार यांच्यातील समन्वयकाची भूमिका मी घेतली असती. प्रेक्षकांना विश्वासात घेऊन घडलेला प्रसंग किती गंभीर आहे याची जाणीव करून दिली असती. प्रेक्षक रागाच्या भरात कोणतीही वाईट कृती करणार नाहीत यासाठी त्यांना सत्य परिस्थितीची कल्पना दिली असती. शेवटी प्रेक्षक हे त्या कलावंतावर त्याच्या कलेइतकेच प्रेम करत असतात. प्रेक्षक ऐकून घेत नसतील तर अर्ध्या तासांचा ब्रेक घेऊन काही प्रेक्षकांच्या प्रतिनिधींबरोबर संवाद साधून योग्य तो मार्ग काढला असता. अशा पद्धतीने आपण स्टेज मॅनेजरच्या ठिकाणी असतो तर ही भूमिका घेतली असती हे आपण याचं उत्तर लिहू शकतो. याच्यामध्ये आता स्वमताची तिसरी कृती आहे, हसरे दुःख या शीर्षकाचा तुम्हाला समजलेला अर्थ तुमच्या शब्दांत लिहा. याचं उत्तर या प्रकारे लिहिता येईल. लेखक भा द खेर यांनी हसरे दुःख या व्यक्तिचित्रणात्मक पाठात चार्ली व त्याच्या आईमधील एका भावस्पर्शी प्रसंगाचे वर्णन केले आहे. चार्लीची आई लिली ही एक नामवंत कलाकार आहे. गायन, पियानो वादन, नृत्य यामध्ये ती निष्णात आहे. कलावंत म्हणून ती यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचली आहे. भरपूर पैसेही कमावले आहेत. एक यशस्वी कलावंत म्हणून तिची वाटचाल सुरू असताना एके दिवशी अचानकपणे घडलेल्या प्रसंगाने तिच्याजवळ जे काही आहे ते सर्व काही हिरावून घेतले गेले. होत्याचे नव्हते झाले. गाण्याचा कार्यक्रम सुरू असतानाच तिचा आवाज हरवला आणि तिचे सर्वस्वच गेले. तो दिवस तिच्यासाठी काळ बनून आला. तिच्या आयुष्यातील हा सर्वात मोठा दुःखाचा दिवस होता. नियतीने तिची क्रूर थट्टाच केली होती. याच प्रसंगावेळी तिचा पाच वर्षांचा मुलगा चार्ली तिच्या मदतीला धावून आला. त्याने आपल्या गाण्याने सर्व श्रोत्यांना क्षणात शांत केले. आपल्या अप्रतिम गायनाने रसिकांना मंत्रमुग्ध करून टाकले.
त्यानंतर त्याने नृत्य व नकलाही करून दाखविल्या. गायन, नृत्य, नकला यांच्या सादरीकरणाने त्याने सर्वांना दिपवून टाकले. कोणत्याही आईचे मन भरून येईल, तिला आकाश ठेंगणे वाटेल असे हे दृश्य होते. एका नव्या कलावंताचे रंगमंचावरील हा पदार्पणाचा अविस्मरणीय क्षण होता. आपल्या मुलाच्या पदार्पणाचा हा सर्वोच्च क्षण म्हणजे सुखाचा परमोच्च बिंदू होता. त्याच वेळी लिलीचा रंगमंचावरील प्रवास यापुढे कायमचा थांबला होता. याचे दुःख शब्दांमध्ये व्यक्त न करता येणारे होते. रंगमंचावरील एका प्रसंगाने एकीकडे हसू तर दुसरीकडे दुःख दिले होते आणि म्हणूनच या पाठाला दिलेले हसरे सु हसरे दुःख हे शीर्षक समर्पक आहे. अशा पद्धतीनं हसरे दुःख या पाठाचा आपण स्वाध्याय पूर्ण केलेला आहे.